नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. मुरंबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आनंद आणि जान्हवी, अक्षय, रमा घरी येतात. तर अभि, आयाजी हे सर्वजण बसलेले असतात. तर लगेच जान्हवी ही खुशून म्हणते की आयाजी, आम्ही आलो. तर लगेच अभि अक्षयवर प्रचंड धावून जातो, त्याची गचंडी धरत, अक्षय, तू हे काय केलेस? तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हतीस. इतके घाणेरडे कृत्य तू कसं करू शकतो? माणूस आहे की जनावर झाला? इतक्या खालच्या थराला जाऊच कसं शकतो तू? तर आनंद लगेच जोराने अभ्या असे ओरडतो. अक्षय म्हणतो की अभ्या, काय झालंय? का असा वेड्यासारखा वागतोस? नेमकं झाले काय ते सांग. लगेच पार्वती आजी उठते आणि अक्षयच्या सनकनसी कानामागे देते. तर रमा, अक्षय, आनंद, जान्हवी यांना तर धक्काच बसतो. नेमकं त्यांना समजत नाही की हे असे का वागतात. तेव्हा पार्वती आजी रागाने म्हणते की रमावरच हात उचलला असता, परंतु तिच्यावर माझा काही हक्क नसल्यामुळे मी सर्व काही माझा हक्क अक्षयवर आहे, त्यामुळे अक्षयला मी जाब विचारू शकते, कारण माझा थोडंसं तरी हक्क आहे. तेव्हा अक्षय पार्वती आजीला विचारतो की रमा आणि मी असे काय केले, तुम्ही का असे वागता? तर लगेच पार्वती आजी म्हणते की तुमच्या दोघांमुळे रेवाचं आयुष्य तिचे बर्बाद केले तुम्ही ह्या रमाच्या नादाला लागून. अक्षय, तू सुद्धा असे वागलास. तुम्ही दोघांनी मिळून त्या रेवाला फसवले. तेव्हा जान्हवी म्हणते की अहो आईजी, तीच आपल्याला फसवते आणि प्रेग्नन्सीचे खोटे नाटक करते. रमासुद्धा म्हणते की हो, तीच मिळून आपल्या सर्वांना फसवते. तेव्हा आनंद विचारतो की आई आजी, नेमकं असे काय झाले, काय केले रमा आणि अक्षयने? तेव्हा पार्वती आजी म्हणते की काय झाले रेवाला हे तुम्हाला ऐकायचे का? मग अक्षय आणि रमा यांच्यामुळे रेवाचे मिसकॅरेज झाले. तर ते ऐकून सर्वांना तर धक्काच बसतो. तर अक्षय हसून विचारतो की काय? तर पार्वती आजी म्हणते की तिचे बाळ गेले. तर रमा, अक्षय आणि आनंद यांना मात्र हसू येते. पार्वती आजी म्हणते की तुम्ही दोघांनी मिळून जे काही नाटक केले त्यामुळे ती दगडावर पडली आणि तिचे बाळ गेले. आनंदला तर जोराने हसू येत असते. तेवढ्यात शशिकांत सुद्धा येतो. तर पार्वती आजी म्हणत असते की ती किती रडती तिच्याकडे बघा, तर आणि तुम्ही वर हसता की काय? तेव्हा शशिकांत रागाने म्हणतो की काय रे, मी तर तुझ्या लेकी वाईट होतो आणि बाप म्हणून तुम्हाला नालायक म्हटलाच होता, परंतु आता स्वतः तू काय केले जरा स्वतःकडे बघ. तू रेवाच्या बाळाला मारले, जन्माला येण्या अगोदरच त्याचा तू जीव घेतला. तर अक्षय हसून विचारतो की कुठले बाळ, कुठली प्रेग्नन्सी आणि सर्व काही हे नाटक होते. ती खोटारडी बाई आहे, तुम्ही का तिच्यावर विश्वास ठेवता? तेव्हा पार्वती आजी म्हणते की अक्षय, असे बोलून खोट्याचे खरे होऊ शकत नाही. अक्षय म्हणतो की आई आजी, कशाला इतके पॅनिक होता, आमच्याकडे पुरावे आहेत. तर पार्वती आजी म्हणते की अच्छा, म्हणजे पुरावे शोधण्यासाठी हे सर्व नाटक केले तुम्ही. मग तिच्यात आणि तुमच्यात काय फरक राहिला? आणि माझा पूर्ण विश्वास आहे की रेवा नाटक करत नव्हती, जे काही होते ते खरे होते. तेव्हा पार्वती आजी जान्हवीला विचारते की ती जेव्हा पडली तेव्हा तुम्ही दोघे तिथे होतास का?
जान्हवी म्हणते की ॲक्च्युली आयाजी आम्ही तेव्हा थोडेसे बाजूला होतो, परंतु ती सांगायला लागते तर पार्वती आजी तिला गप्प बसवते. आणि त्याच वेळेस रेवा ही पायरीवरून खाली येत असते. तर रमा म्हणते की मी म्हटले होते ना ती काहीतरी नाटक करत असेल आणि आयाजी ती प्रेग्नेंट नाही, ती हे सर्व नाटक करते, पुरावे आहे आमच्याकडे, मी तुम्हाला दाखवते. तर रमा आपली बॅगमधून मोबाईल घेत असते. तेवढ्यात रेवा ही आपल्या पोटाला हात लावत नाटक करत खाली येते आणि त्याची काही गरज नाही असे सर्वांसमोर म्हणते. शशिकांत म्हणतो की रेवा हळूच आहे, पडशील. तेव्हा रेवा म्हणते की आता त्याची काय गरज, कारण माझ्या आयुष्यामध्ये तीच एक होप होती आणि आता तीसुद्धा संपली. रडण्याचे नाटक करत असते. तर अक्षय हसून म्हणतो की घ्या आणखीन एक तिसरे नाटक. आणि रेवाला म्हणतो की बाद झाले तुझ्या आता हे नाटक, कारण तू सकाळीच कबूल केले की तुझ्या पोटामध्ये बाळ नाही, तू प्रेग्नेंटसुद्धा नाही, हे सर्व तू माझ्या प्रेमासाठी करते. स्वतःच तू सर्व काही कबूल केले की तुझ्या पोटामध्ये बाळ नाही. आणि रमाला म्हणतो की रमा ते पुरावे दाखव. तेव्हा अक्षय रमाला ते जे काही व्हिडिओ रेकॉर्डिंग असतो तो कनेक्ट करण्यासाठी सांगत असतो. रमा तर जाते, परंतु मला काही हे सर्व येत नाही असे म्हणते. तर अक्षय म्हणतो की रमा मला माहिती होते की तुला हे सर्व येत नाही, मागच्या वेळेससुद्धा तो व्हिडिओ तू प्ले केलेला नव्हता, परंतु हे सर्व तुझ्यावर संशय घेण्यात आला. शशिकांत म्हणतो की यांच्याकडे काही पुरावे नाहीच, हे सर्व नाटक करतात. तर रमा रागाने म्हणते की हो आहे ना आमच्याकडे पुरावे आणि तुम्हाला तेच दाखवतोय आता. तेव्हा अक्षय तो व्हिडिओ कनेक्ट करत असतो. त्यानंतर इकडे कावेरीला रमाची खूप काळजी वाटत असते. पंकज भाऊजी तिला सोडून तर आले, परंतु खरंच मला तिची आणखीनच काळजी वाटते. तर मंगलमावशी म्हणते की अगं तिच्या काळजीने तुझी तब्येत तर अगोदरच बिघडलेली आहे, तू आणखीन टेन्शन घेऊ नको, ती व्यवस्थित असेल. त्यावर कावेरी म्हणते की अगं 2 तर दिवस झाले, ते लोक नक्की आले असतील, त्यामुळे मी जाते आणि जरा बघून येते. मंगला मावशी म्हणते की तू नको जाऊ, मी पंकज म्हणजे यांना पाठवते. तेव्हा कावेरी म्हणते की नाही अगं त्या लोकांचं आणि पंकज भाऊजींचं चांगले नाही, त्यामुळे आणखीन काही वाद वगैरे नको, मीच जाते आणि स्वतः बघून येते. तेव्हा मंगला मावशी म्हणते की अगं तब्येत बरी नाही, तुझा घसासुद्धा बसलेला आहे, तू काळजी करू नको, मी त्यांना पाठवते. तर कावेरी तयार होते. त्यानंतर इकडे अक्षय तो व्हिडिओ हा कनेक्ट करतो आणि सर्वजण रेवा जे काही बोललेले असते अक्षयबरोबर तो व्हिडिओ सर्वजण बघतात आणि सर्वांना तर धक्काच बसतो, कारण शशिकांत आणि पार्वती आजीला खूपच जास्त रेवाच्या डोळ्यात पाणी येत असते, कारण ती तर आता खूपच घाबरलेली असतात, कारण तिचे आता सर्वांसमोर 12 वाजलेले असतात. तर शशिकांत रागाने रेवाकडे हे सर्व बघत असतो. अभिला तर रेवाचा खूपच राग येतो. अक्षय व्हिडिओ बंद करतो आणि त्याच वेळेस रेवा मात्र मनात विचार करत असते की बरं झालंय की एका दृष्टीने रमाच्या मोबाईलमध्ये माझा तो रक्ताचा व्हिडिओ शूट झाला.
व्हिडिओ बंद करतो आणि बघितलेस का हा व्हिडिओ? कारण इतक्या दिवस आपल्याला ही बाई फसवत होती, आता बसला का तुमच्या सर्वांचा विश्वास? रेवा लगेच म्हणते की हा चुकीच्या पद्धतीने दाखवला जातोय, म्हणजे अक्षयला बाळ नको होते म्हणून मी म्हटले की मी प्रेग्नेंट नाही, कारण मी जे सर्व काही करेल जे अक्षयला मान्य असेल ते. माझं त्याच्यावर प्रेम तर आहेच आणि मी त्याला कित्येक वेळेस सांगितले की अक्षय तुम्हाला जे काही करण्यासाठी सांगशील ते मी करेल, म्हणून हा व्हिडिओ चुकीच्या पद्धतीने सर्वांना दाखवला जातोय. मला माहिती नव्हते की अक्षय हे सर्व व्हिडिओ सर्वांना दाखवणार हे तर मला माहिती नव्हते, म्हणून मी म्हणून गेले हे सर्व. या दोघांनी मला फसवले, नाटक केले यांनी माझ्याबरोबर, खेळ खेळले हे माझ्याबरोबर. अक्षयने माझ्याबरोबर प्रेमाचे खोटे नाटक केले ते सुद्धा मी पचवायला तयार आहे, परंतु माझं बाळ ही माझी शेवटची आठवण होती असे रडण्याचे नाटक करून सर्व काही बोलत असते. अक्षय, आनंद, जान्हवी यांना तर हसूच येत असते. रेवा रडत म्हणते की माझी शेवटची आठवण होती तीसुद्धा या दोघांनी मिळून पुसून टाकली. या दोघांना मी कधीच आयुष्यात माफ करणार नाही. तेव्हा अक्षय म्हणतो की खोटारडी, सर्व काही खोटं बोलते तू हे सर्व. तर रेवा म्हणते की मी खोटं बोलते, माझं बाळ पडले, माझं मिसकॅरेज झालं, रक्त दिसते समोर, हे सर्व खोटे आहे का? सर्वजण त्या व्हिडिओकडे बघू लागतात तर तेथे रक्त हे दिसते तेव्हा सर्वांना तर धक्काच बसतो. तेव्हा रेवा विचारते की रमा, हे सर्व तू तुझ्याच मोबाईलमध्ये शूट केले ना, मग समोर काय आहे ते बघ. रमा म्हणते की हे बघ रेवा, तू जेव्हा पडली तेव्हा आम्ही दोघेजण तेथेच होतो, तेव्हा तेथे काहीच नव्हते आणि हे मोबाईलमध्ये सुद्धा म्हणजे सुरूच होते, तू पुन्हा एक खोटं नाटक करते. तेव्हा अभि म्हणतो की रेवा पडली हे तर खरे आहे आणि तिथे ते रक्तसुद्धा दिसते, हे सर्व खरे आहे. गलिच्छ घाणेरडे कृत्य आपल्या घरामध्ये चालू असते, कटकारस्थान तर चालूच असते आणि तुम्ही दोघे सुद्धा त्यात सामील झाला. तर रमाकांत काका अभिवर ओरडतात. तर अभि म्हणतो की बाबा अहो मिसकॅरेज झाले तिचे. तेव्हा अक्षय म्हणतो की आब्या मी ऐकून घेतो म्हणून वाटेल तसे आरोप तू करू नकोस. तेव्हा अभि अक्षयवर धावून येतो आणि खरंच तू ह्यावेळेस पुन्हा चुकलाय. तेव्हा शशिकांत म्हणतो की रमाच्या नादाने ते हे सर्व करतोय. तेव्हा अक्षय म्हणतो की रमा मला बोललेले मला अजिबात चालणार नाही. तेव्हा अभि जोराने बास असे ओरडतो आणि अक्षय कधी केव्हापर्यंत हे चालणार, हे घाणेरडे व्हिडिओ आपल्या घरामध्ये असे स्टार्ट करायचे. अगोदरसुद्धा काकांचा असाच व्हिडिओ काढून सर्वांना दाखवला होता आणि या सर्व गोष्टीचा आपल्या घरावर काय परिणाम होतो हे तुला दिसत कसे नाही? अभि सर्व हे रडत बोलत असतो. इतके दिवस अक्षय मी तुझ्यावर विश्वास ठेवत होतो कारण मला माहिती होते की तू असे काही वागणार नाही, परंतु ही रमा जितकी मूर्ख आहे ना तितका तू मूर्ख आहे हे आता तू सिद्ध करून दाखवलेस. तेव्हा रमाकांत काका जोरात अभिवर ओरडतात आणि पास झाली तुझे हे नाटक आता. तर रेवा म्हणते की अभि, अरे आता मला कुणावर प्रेमसुद्धा करायचे नाही, कारण मी जेव्हा पळायला लागले तेव्हा तो धक्का मी पचू शकले नाही. पळता पळता माझा तोल गेला आणि मी दगडावर आपटले आणि जे काही झाले ते तर तुम्ही बघितलेस. माझं बाळ पडले, लॉस तर माझाच झाला आणि पुन्हा जास्त जोराने रडण्याचे नाटक करते. तेव्हा पार्वती आजी आणि शशिकांत रेवाला साथ देतात. तर पार्वती आजी म्हणते की अक्षय जरी माझा नातू असला तर रेवा यावेळेस मी तुझी साथ देईल. तेव्हा अभि म्हणतो की मी पण, कारण चुकीला माफी नाही. तेवढ्यात पंकज काका येतात आणि रमाला आवाज देतात. तर पंकज काकाला बघून पार्वती आजी म्हणते की हा येथे आलाच कसा, हा सुद्धा यांना सामील आहे का, याला कसे समजते की आपल्या घरामध्ये काही घडते ते. तेव्हा रमाला राग येतो. रमा म्हणते की आयाजी, काकांचा याच्याशी काही संबंध नाही. तेव्हा रमा विचारते की काका घरी सर्व काही ठीक आहे का? तर पंकज काका म्हणतात की घरी सर्व ठीक आहे, परंतु हे बघण्यासाठी आलो की आमची लेक ही ठीक आहे की नाही. तुझ्या आईला रमा तुझी काळजी वाटत होती. तर पार्वती आजी म्हणते की का काय हिच्या आईला इतकी काळजी वाटत होती हिची, का ती कावेरीसुद्धा यामध्ये सामील आहे का? तिला कसे समजले की या घरामध्ये काही घडते म्हणून? आणि बघितले का रमाच्या घरचे सर्वजण यामध्ये सुद्धा सामील आहे. रमाला आणखीनच राग येत असतो आणि अक्षयला सुद्धा. तेव्हा शशिकांत म्हणतो की अगं हे सर्वजण अगोदरच सामील आहे आणि पंकजला म्हणतो की काय रे, कशाला इकडे आलास तू? आणि पंकजला जायला सांगतो. तर रमा म्हणते की एक मिनिट, अगोदर तुम्ही नीट बोला. आणि पंकज काकाला ती म्हणते की प्लीज काका तुम्ही आत्ता यावेळी घरी जा, आईला सांगा की मी ठीक आहे. तर पंकज काका म्हणतात की मी कसे सांगणार, कारण येथे तर काहीच ठीक दिसत नाही. तेव्हा पार्वती आजी म्हणते की हो का, आणि आणखीन काय दिसायला पाहिजे, पैसे हवेत का, किती हवेत ते सांग आणि ते पैसे घे आणि चालता हो. तर अक्षय म्हणतो की काय आजी. तेव्हा पंकज म्हणतो की मी चुकीच्या वेळेस आलो आणि रमा तुला काही लागले, काही जरी झाले तरी तुझं माहेर आहे आणि ते कायम तुझी साथ देईल. आणि पार्वती आजीला म्हणतो की तुमची लक्ष्मी ही तुमच्याच लखलखट करा, जास्त झाले असेल तर एखाद्या गरिबाला दान करा. आणि पंकज काका तिथून निघून जातात. तर पार्वती आजी म्हणते की काय माजुरडा माणूस आहे. तर रमाला राग येतो आणि प्रत्येक वेळेस माझ्या घरच्यांचा तुम्ही आयाजी असा अपमान करू शकत नाही असे रागाने म्हणते. तर पार्वती आजी म्हणते की काय निर्लज्ज आहे ग, एका निष्पास म्हणजे बाळाचा जीव घेतला तरीसुद्धा तुझ्या मनाचे समाधान झाले नाही का? रमा म्हणते की मी काही केलेले नाही, तुमच्या शेजारी जी मुलगी बसलेली आहे ना ती सर्व हे नाटक करते. तेव्हा पार्वती आजी म्हणते की माझा अंदाज होता की हे सर्व तूच करते आणि तुझ्यासारखे लोक हे असेच करत असतील. रेवाला मात्र मनामध्ये खूप आनंद होत असतो, कारण माझी वाट लावण्यासाठी निघले होते, परंतु आता हे काय झाले.
असा मनात ती विचार करत असते. अक्षयला सुद्धा खूप राग येतो. तर हा भाग येथेच संपतो. पुढील भागामध्ये अक्षय हा रेवाच्या रूममध्ये आलेला असतो. रेवा लगेच त्याला मिठी मारते आणि अक्षय का नाटक केले माझ्याबरोबर हे सर्व असे विचारू लागते. का छळले मला तू इतके? तर अक्षयला प्रचंड राग येतो आणि जोराने तो रेवाला बेडवर लोटून देतो आणि मी तुझ्याबरोबर प्रेमाचे नाटक हे तुझी चोरी पकडण्यासाठी केले, त्यात मी कधी तुझ्याजवळ येण्याचा प्रयत्नसुद्धा करणार नाही आणि ती वेळसुद्धा कधी येणार नाही. आणि रेवा रडत असते. तर पार्वती आजी इकडे शशिकांतला म्हणत असते की अशी जब्बर शिक्षा त्याला व्हायला हवी की त्याचं डोकं हे ठिकाण्यावरच येईल आणि त्या रमाला सुद्धा. तेव्हा शशिकांत म्हणतो की त्या रमाला तर मी बाहेर घराच्या काढणारच आणि नंतर मला अक्षय आणि रेवाचं जबरदस्तीने लग्न लावावे लागले तरी चालेल. तेव्हा आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.